हास्य कविता म्हणजे दोनच टॉपिक असते, एक असते बायको, एक असते एखादा मित्र जवळचा. तर माझी कविता बायकोवरच आहे. शीर्षक सांगणार नाही, शीर्षक तुम्हाला कवितेत समजून जाईल.
क्या बात है.
कवितेला सुरुवात करतो. माझी बायको आहे बेभान, हिच्या धाकान हाले मकान.
<laughs> क्या बात है.
माझी बायको आहे बेभान. मला तुम्हाला सांगायचं की माझं नाव स्वप्नील आहे. माझी बायको मला प्रेमानं सप्पू म्हणते, सप्पू. माझी बायको आहे बेभान, हिच्या धाकान हाले मकान. भांडे कुंडे फेकपाक करते, आल्या वाणी वाटे तुफान. रोज पाया तिच्या पडतो, हात तिच्या जोडतो, अजून बी करतो मी काय काय. वरून म्हणते कशी, सप्पू तुला मायावर भरोसा नाही काय?
वा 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 वा, बढ़िया बढ़िया.
सप्पू तुला मायावर भरोसा नाही काय? आता मायावर भरोसा नाही काय मी नाही म्हणणार, तुम्हाला म्हणायचं आहे. ते दुकानात जेव्हा जाते तो बेचा इले लट्टावते. तिला पाहिलं का दुकानदार घाबरून जाते. ते दुकानात जेव्हा जाते तो बेचा इले लट्टावते. 2 घंटे टाइमपास करते, तो हिच्यावर लयच कावते. म्हणतो मी शेवटी फिरली त्याची कवटी, म्हणतो मी शेवटी फिरली त्याची कवटी, त्याचा बी जीव काही नाही काय. वरून म्हणते कशी, सप्पू सप्पू. आता पुढचा किस्सा शाळेतला किस्सा आहे. पोराच्या शाळेत मी जाते, बाईच्या कानाखाली लावते. पोराच्या शाळेत मी जाते, त्या बाईच्या कानाखाली लावते. मार्क कमी दिले म्हणते, पुरी शाळा डोक्यावर घेते. पोराच्या शाळेत मी जाते, त्या बाईच्या कानाखाली लावते. मार्क कमी दिले म्हणते, पुरी शाळा डोसक्यावर घेते. जेव्हा विचारलं तिले आपल्या पोराले घरी शिकवलं तो काय काय, तर म्हणते कशी, सप्पू सप्पू. आवाज नाही आला इथपर्यंत. सप्पू
माझ्यावर भरोसा नाही का?
सर्वात शेवटचं कडवं आहे. आता मोबाईलचं खूप फॅड आलं. आमच्या बायकोला मोबाईलचं फॅड आहे. ईभर मोबाईल जायते त्याच्यातच गुंग राहते. ईभर मोबाईल जायते त्याच्यातच गुंग राहते. घरात नाही कुठं काय चाललं याच्याकडे कवा ते पाहते. ईभर मोबाईल जायते त्याच्यातच गुंग राहते. घरात नाही कुठं काय चाललं याच्याकडं कवा ते पाहते. मोबाईल म्या धरला मोरीत फेकला, मोबाईल मा भरला मोरीत नाही फेकला. बोलली तेव्हा मला ते काय काय, वरून म्हणते कशी, सप्पू. अरे आवाज नाही आला, सप्पू. Thank you, thank you.